एखादा बळी गेल्याशिवाय प्रशासनाला जाग येतच नाही का, असा प्रश्न उपस्थित करण्यासारखी अतिशय गंभीर घटना जी आहे ती पुणे शहरात घडलेली आहे. पुण्यातल्या नानापेठ परिसरामध्ये विजेच्या खांबाचा शॉक लागून एका सात वर्षीय चिमुकलीचा दुर्दैवी मृत्यू झालाय, तर अकरा वर्षांचा एक मुलगा आहे तो प्रचंड गंभीररित्या या सगळ्यामध्ये जखमी झालेला आहे. ही घटना ज्या ठिकाणी घडली त्याच ठिकाणी मी आत्ता उभी आहे. डोके तालीमचा हा सगळा चौक आहे. या चौकातला आत्ता जो स्क्रीनवरती खांब दिसतोय हा तोच लाईटचा पोल आहे, ज्या पोलवरती शॉक लागल्यामुळे या मुलीचा दुर्दैवी मृत्यू झाला. सायली डंबे असं या मुलीचं नाव होतं आणि ही चिमुकली जी आहे ती तिच्या मित्रा मित्रमैत्रिणींबरोबर खेळ खेळत होती. तिचं घर या ठिकाणी मागच्या बाजूलाच तिचं घर आहे. ती कधीच इतक्या लांब खरं तर खेळायला जात नव्हती, मात्र त्या दिवशी रात्री खेळता खेळता ती या परिसरामध्ये आली. त्यावेळी तिचा या खांबाला स्पर्श झाला आणि त्यामुळे तिला या सगळ्यामध्ये जबर शॉक लागला. जेव्हा तिला शॉक लागला तेव्हा तिच्या मागे मागेच तिच्याबरोबर खेळत असलेला रुद्र शिळीमकर नावाचा जो अकरा वर्षांचा मुलगा होता त्याला सुद्धा त्याने सुद्धा या खांबाला स्पर्श करण्याचा आणि सायलीला स्पर्श करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर त्याला सुद्धा या सगळ्यामध्ये जबर शॉक लागला. मात्र समोरच जर आपण पाहिलं तर एक पाणीपुरीची गाडी आहे, तिथे काही मुलं सुद्धा बसलेली असतात. तिथेच उपस्थित असलेल्या एका माणसाला हे सगळं दिसलं. त्या व्यक्तीने लाकडाच्या सहाय्याने सुरुवातीला रुद्रला बाजूला काढलं आणि त्याच्यानंतर रुद्र जो आहे तो काही वेळातच फार जास्त जबर शॉक त्याला लागलेला नव्हता, त्यामुळे तो लगेचच शुद्धीत आला आणि त्याने पुढे सायलीच्या घरच्यांना सुद्धा ही सगळी गोष्ट जी आहे ती जाऊन सांगितली. त्यानंतर मात्र सायलीला सुद्धा या खांबापासून बाजूला करण्यात आलं. मात्र या सगळ्या अगदी दोन तीन चार मिनिटांच्या कालावधीमध्ये सायलीचा या सगळ्या दुर्दैवी मृत्यू झालेला होता. ती त्यानंतर जर आपण पाहिलं तर तिला रुग्णालयात सुद्धा दाखल करण्यात आलं होतं, मात्र त्यापूर्वीच तिचा दुर्दैवी मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सुद्धा सांगितलं. या सगळ्यानंतर आता सायलीचे जे कुटुंबीय आहेत त्यांचं नेमकं या सगळ्यावरती काय म्हणणं आहे, त्यांच्या भावना काय आहेत हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. पावसाळ्याचे दिवस चालू झालेत आणि या पावसाळ्याच्या दिवसांमध्ये अनेक दुर्घटना घडताना पाहायला मिळतात. नाहक बळी या दुर्घटनांमध्ये जात आहेत. पुण्यात अतिशय गंभीर अशी घटना घडली आहे. कदाचित या घटनेची तितकीशी चर्चा झाली नाही, त्यामुळे ही घटना कोणाला माहीत नाहीये. मात्र ही घटना प्रचंड गंभीर आहे, कारण पुण्यातल्या नानापेठेत असलेल्या एका लाईटचा जो खांब असतो, पोल असतो, त्या पोलला स्पर्श झाल्याने एका सात वर्षीय चिमुकलीचा दुर्दैवी मृत्यू झालाय. आणि त्याचबरोबर तिच्याबरोबर जी काही इतर लहान मुलं त्या ठिकाणी खेळत होती त्यापैकी एक जो मुलगा आहे तो देखील वयाने लहान आहे आणि त्याची प्रकृती जी आहे ती प्रचंड गंभीर असलेली पाहायला मिळते. आता मी याच मुलीच्या कुटुंबियांबरोबर आहे. खरं तर खूप वाईट वेळ आहे त्यांच्यावरती, पण नेमकं काय घडलं होतं हे त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काका, काय घडलं होतं? तुम्ही त्या दिवशी तिथे होतात का आणि कसं तुम्हाला कळलं?
मी त्या दिवशी ॲक्च्युली पण नव्हतो, मी बाहेर होतो. ज्यावेळेस माझी मुलगी आणि तिचा एक मित्र जो आत्ता हॉस्पिटलमध्ये I C यूमध्ये आहे. ते दोघं खाली खेळत होते. खाली खेळता खेळता म्हणजे ते एक खेळ खेळत होते की लोखंड पाणी म्हणून. ते खेळत खेळत ते कधी तेवढ्या लांब जात नाही, पण त्या दिवशी ते त्या चौकात गेले. खेळता खेळता ते पोल पोल जो होता तो लोखंडाचा होता आणि तो जो लाईट जी त्याच्यावर पडली होती वायर, जो खांब होता लाईटीचा, ते महानगरपालिकेचा होता. त्यांनी ते दुर्लक्ष न केल्यामुळं ही दुर्घटना घडली. माझी मुलगी त्या लोखंडाला समजून लोखंड पकडलं, पण त्याला जो स्पर्श भेटला वरतून आर्थिंगचा, ज्याच्यामुळं माझी मुलगी त्या ताब्यात सापडली आणि ते दुर्घटना आली. ते दुर्घटना होताना तिच्यासंग जो मुलगा होता तो तिला वाचवण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्यामध्ये तो गंभीररित्या जखमी झाला. तरी पण तो तिथून चौकात येऊन लोकांना सांगितलं. तिथं पोरं आली, तोपर्यंत एक बस चालकाने तिथनं उतरून काठी मारून त्या मुलीला, माझ्या मुलीला बाजूला केलं. तोपर्यंत माझी मुलगी तिचा जीव संपला तिचा.
तुम्ही लगेचच तिला हॉस्पिटलमध्ये नेलं होतं. किती वेळात ही सगळी घटना घडली? अंदाजे किती मिनिटांचा हा सगळा टाइम असेल?
टाईम म्हणजे आता माझ्या अंदाजे ती घटना साडेनऊच्या दरम्यान झाली, साडेनऊ पावणे दहाच्या दरम्यान त्यावेळेस झाले ते.
आणि हे सगळं घडल्याच्या नंतर खरं तर हा पोल जो आहे तो याच परिसरात आहे. या आधी इथे कधी अशी घटना घडली होती का?
नाही, पहिल्यांदा झाली घटना, कारण की ते दुर्लक्ष न केल्यामुळं झाले. हे ही चुकी सगळी महानगरपालिकेची आहे. इथंच नाही, पुण्यामध्ये कुठेही त्यांनी अशी कुठं घटना व्हावी नाही, त्यांनी ती जबाबदारी घ्यावी अशी माझी विनंती आहे.
काका, हे सगळं घडल्याच्या नंतर खरं तर हे पाहायला मिळतंय की पुण्यात सुद्धा आणि सगळीकडेच अशा पद्धतीच्या दुर्घटना ज्या आहेत त्या घडत आहेत. तुम्ही या सगळ्या दुर्घटनेची पोलीस तक्रार सुद्धा दिलेली आहे. पोलिसांशी तुमचं नेमकं काय बोलणं झालं?
पोलिसांचं माझं अजून काही नेमकं बोलणं झालं नाही. माझं बोलणं आता माझी मुलगी ससून हॉस्पिटलमध्ये होती, ज्यावेळेस माझी जबान घेतली त्यांनी, लिहून घेतलं की कसं झालं, जे मी तुम्हाला सांगितलं मी ते तिथं त्यांना सांगितलं. म्हणून त्यानंतर ते शेवटी म्हणले की तुम्हाला याच्याबद्दल काय तक्रार नोंदवायची का? त्यावेळेस माझी परिस्थिती बेकार होती, म्हणजे मी माझ्या मनस्थितीत नव्हतो. त्याच्यामुळं मी म्हणलं की मला काय तक्रार नोंदवायची नाही. तेव्हा मला माहिती नव्हतं की हा खांब एम एस सी बीचा आहे की मनपाचा आहे. हे
पण आता ही घटना घडल्याच्या नंतर एम एस सी बी वाल्यांनी सांगितलं की हा आमचा खांब नाहीये, हा महानगरपालिकेचा आहे. खरं तर महानगरपालिकेने हे सगळं जे काम आहे ते वेळोवेळी पार पडणं गरजेचं असतं किंवा अशा दुर्घटना खरं तर घडू शकतात. तुमची आता या सगळ्यानंतर मागणी?
माझी इच्छा आता अशी आहे की हे हे जे आहे हे मनपाचं आहे, यानंतर एम एस सी बीचं पण ही गोष्ट घडू शकते. त्या दोन्ही मनपा आणि एम एस सी बी ह्या दोघांनी ही जबाबदारी सगळी पार पाडावी की दा ही घटना कुठं व्हावी नाही. त्यांनी त्यांचं काम पूर्णपणे व्यवस्थित करावं.
काका, खरं तर खूप दुर्दैवी ही सगळी घटना आहे. मात्र या घटनेनंतर अनेक लहान मुलं या परिसरात किंवा कुठेही खेळत असतात आणि अशा पद्धतीच्या दुर्घटना या कधीही घडू शकतात. तुमच्याबरोबर अतिशय वाईट घटना घडली, मात्र या सगळ्याच्या नंतर तुमची आता सरकारकडे काही विनंती आहे?
सरकारकडं माझं ते एकच विनंती आहे की सरकारने ह्यात लक्ष घालायला पाहिजे की हे पुणे सिटी झाली किंवा MAHARASHTRA झालं किंवा आउट ऑफ MAHARASHTRA, तर सरकारने पण ह्याच्यामध्ये लक्ष घालावं की कुठं काय दुर्घटना, त्यांनाच ती बातमी कळते पण ते लक्ष देत नाही. पण त्यांचं पण ते काम आहे की त्यांनी त्यात लक्ष घालावं की अशी घटना कुठं व्हावी नाही जशी आमच्यावर झाली.
या सगळ्या घटनेमध्ये खरं तर सायलीचा दुर्दैवी मृत्यू झाला. माझ्याबरोबर सायलीचा लहान भाऊ आहे, त्याने सुद्धा ही सगळी घटना जी आहे तो त्या दरम्यान तिथे उपस्थित होता. बाळा, तू नेमकं काय पाहिलंस आणि काय झालं?
ॲक्च्युली मी खाली इथं खेळत होतो आणि ती पण तिथंच खेळत होती. मी बोललो की आहे ना की इथं कुठं लांब जाऊ नको, इथंच खेळ. तर ती पण बोलली हा. तर मग नंतर ती गेली, तो तिच्यासोबत एक मुलगा होता जो तिला पकडत होता. मग ती पकडता पकडता अचानकच तिकडं पुढं गेली. ती बोलली की मी आऊट होणार नाही, आऊट होणार नाही. मग असंच पुढं जाऊन तिकडं जाऊन त्या खांबाच्या ना इकडून असं जाणार होती, मग त्याला असं धरलं, मग धरून तिला अचानकच शॉक बसला.
तू गेला होतास त्यानंतर तिथे? तू पाहिलं?
मी गेलो मी गेलो होतो जाण्याच्याच आधी. मग मला एक मुलगा बोलला की जाऊन लवकर आई वलाडा आई वडिलांना बोलून या. तर मग जाऊन मी बोल बोलवलं. मग बोलवल्यानंतर खाली आले सगळे, सगळे अशी जमा झाले.
किती मुलं होती त्यावेळेस तिथे, लहान मुलं?
लहान मुलं चार होते. ए एक होता जो तिला वाचवायची कोशिश करत होता. मग जसं तो वाचवायची कोशिश करत होता, तिला धरलं, मग त्याला पण शॉक लागला. मग नंतर एका पोराने ना तिला असं त्या पोराला असं धरून ओढलं, मग तो खाली पडला. आणि त्या असं तो पाय त्याचा अख्खा लाल झालता, असं जळलेला. मग नंतर तो असं खाली झोपून झोपून आमच्याकडं आला की बोलला की तुझ्या बहिणीला करंट बसल्या, करंट बसल्या. मग आम्ही असं जोरात एकदम पळत गेलो खेळताना. पळत पळत जाऊन तिकडं सगळे असे गोल होते माणसं. मग एका जणाने अशी काठी घातली, मग ती असं साय असं खाली पडली. मग अचानक तिथं हे होतं. मग नंतर रिक्षावाले तिथं कुठं थांबत नव्हते. मग एका रिक्षावाला थांबला. मग तिथं त्या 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 पोरीला, सायलीला, माझ्या बहिणीला बसून गेली. मग ती गेली तिकडं के एम हॉस्पिटलपाशी.
नक्कीच खरं तर ही घटना जी आहे ती प्रचंड दुर्दैवी घटना घडलेली आहे. सायलीचा या सगळ्यामध्ये नाहक बळी गेला. एम एस सी बी असेल किंवा महावितरण असेल किंवा मग आता या सगळ्यामध्ये जर आपण पाहिलं तर महानगरपालिकेचा जो विद्युत विभाग आहे, पथदिवे जे कोणी पाहतात तो सगळाच विभाग आहे. या दोन्ही विभागांनी आपापली कामं चोख करणं आणि वेळेच्या आधी, दुर्घटना घडायच्या आधी ही सगळी कामं करणं प्रचंड गरजेचं असतं. काही दिवसांपूर्वी कसबा पेठेत सुद्धा विजेची एक तार जी होती ती लटकलेली होती आणि त्या तारेला धक्का लागून एका गायीचा मृत्यू झालेला होता. आणि तेव्हाच खरं तर हा प्रश्न उपस्थित झाला होता की जर या ठिकाणी एखादी व्यक्ती असती तर या व्यक्तीचा सुद्धा त्यामध्ये बळी गेला असताना अगदी तशाच पद्धतीची घटना ही पुढच्याच काही दिवसात अगदी आठवडाभरामध्ये घडलेली पाहायला मिळते. त्यामुळे जरी ही जबाबदारी कुणाची होती हे महत्त्वाचं नाहीये, या सगळ्यात सायलीचा दुर्दैवी बळी गेलाय हे तितकंच महत्त्वाचं आहे. आणि आता कुणीही कितीही जबाबदारी झटकण्याचा प्रयत्न केला किंवा आता इथून पुढे ही सगळी चूक सुधारण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा सायली सायली परत येणार नाहीये हे मात्र तितकंच नक्की.
सायलीच्या कुटुंबियांशी आपण बोललो, मात्र माझ्याबरोबर आता अ, रुद्रचे कुटुंबीय आहेत, ज्या रुद्रने खरं तर सायलीला वाचवण्याचा प्रयत्न केला होता, त्यामध्ये त्याला सुद्धा शॉक लागला आणि आता तो रुग्णालयात आहे, त्याच्यावरती उपचार सुरू आहेत. त्याची आई माझ्याबरोबर आहे. अ, काकू, काय झालं होतं त्या दिवशी आणि तुम्हाला कधी कळलं?
अ, त्याला तिला शॉक लागला. मग त्यानंतर तो तिला अ, म्हणजे हे करायला लागला, खेचायला गेला. मग त्याला पण शॉक लागला. ते एक जण तिथं कोणीतरी पाणीपुरी खात होता माणूस. मग त्याने लाकडाने त्यांनी बाजूला केला ह्याला, म्हणजे साईडला पडला. मग हा पळत आला. मग इथं चौकात मुलं थांबली होती मोठी, मग त्यांना घेऊन तो तिकडे गेला मग.
आता त्याची प्रकृती कशी आहे रुग्णालयात आहे?
आज तर आयसीयूमधनं बाहेर काढलंय, आता व्यवस्थित आहे.
मात्र ही घटना जेव्हा घडली, याआधी या परिसरात असं कधी घडलं होतं का?
नाही, नाही, कधीच नाही. हे फर्स्ट टाईम असं झालंय.
आता ही घटना घडल्याच्या नंतर अ, तुमचं सरकारला किंवा महानगरपालिकेला काय आव्हान असणार आहे की भविष्यात अशा घटना घडू नयेत?
पहिली गोष्ट तर महानगरपालिकेने म्हणजे त्यांनी लक्ष दिलं पाहिजे, की कुठं वायरी आहेत किंवा पावसाचं कुठं काय आहे, त्यांनी लक्ष दिलं पाहिजे.
हम्म.
कारण मुलं कुठेही खेळतात. आपण त्यांना असं सांगू शकत नाही की इथं खेळू नका, तिथं खेळू नका. आणि आता सुट्ट्यांचे दिवस आहे म्हणल्यावर मुलं बाहेर खेळणारच. तर मग त्यांनी लक्ष दिलं पाहिजे, की कुठं वायरी आहेत, कुठं काय खाली आहे का, कुठं काय. आणि पावसाच्या दिवसात तर त्यांनी नक्कीच लक्ष दिलं पाहिजे. कारण लहान मुलंच असं काही नाही, तर सगळेच जण बाहेर असू शकतात, कुणालाही करंट लागू शकतो असं. मग त्यांनी लक्ष दिलं पाहिजे ना.
या सगळ्या घटनेच्या नंतर अ, सायलीचा या सगळ्यामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला, त्याच्यानंतर आता अ, रुद्र सुदैवाने बरा होतोय, मात्र सरकारकडे काही विनंती करणार आहोत का?
सरकारकडे तर एवढीच विनंती आहे, की काही जरी असे जरी लाईटीचं म्हणा, कुठं वायरी असेल, कुठं काही असेल, प्रत्येकच म्हणजे त्यांनी लक्ष दिलं पाहिजे स्वतःहून, की अशा घटना घडू नये. आत्ता लहान मुलांचं झालं, उद्या मोठ्या मुलांचं, मोठ्या माणसांचं पण होऊ शकतं ना, त्यासाठी त्यांनी लक्ष दिलं पाहिजे जातीने तरी. माझं असं म्हणणं आहे.
अ, नक्कीच अ, आपण पाहिलं की या सगळ्या घटनेमध्ये सायली जिचा दुर्दैवी मृत्यू झाला, त्याच्यानंतर रुद्र जो आता अ, सुदैवाने खरं तर बरा होतोय, दोघांच्या सुद्धा कुटुंबियांशी आपण बोललो. जी घडलेली घटना आहे ती प्रचंड गंभीर आहे. या घटनेवरती सगळ्यांनीच सिरियसली लक्ष देणं खूप जास्त गरजेचं आहे, कारण काही दिवसांपूर्वी जर आपण पाहिलं तर कसबा पेठेतच एका अ, वायरचा शॉक लागून, एका तारेचा शॉक लागून एका गायीचा मृत्यू झाला होता आणि त्यावेळेस असं म्हटलं जात होतं की जर या गायीच्या जागी एखादा माणूस असता तर हे किती मोठी दुर्घटना घडली असती. आणि अगदी तशाच पद्धतीची घटना अवघ्या आठ दिवसांमध्ये घडलेली पाहायला मिळाली. त्यामुळे या घटना टाळण्यासाठी एम एस सी बी असेल किंवा मग महानगरपालिका असेल, या सगळ्यांनीच एकत्र येऊन काम करणं, आपापलं काम दुर्घटना घडायच्या आधी करणं खूप जास्त गरजेचं आहे. एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाल्याच्या नंतर जी काही जाग आत्ता सध्याला सगळ्याच विभागांना येते, तसं न होता सुरुवातीपासूनच या गोष्टीची काळजी घेतली जाणं खूप जास्त गरजेचं आहे, असंच या घटनेवरून पुन्हा एकदा लक्षात येताना दिसतंय. कॅमेरा पर्सन निलेशसह समृद्धी जाधव, टॉप न्यूज मराठी, पुणे.
टेक्निकल आणि इंजिनिअरिंग एज्युकेशन देणारी नामांकित university B Tech Electronics and Computer Engineering दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी रजिस्ट्रेशन सुरू. पात्रता गणित विषयासहित इयत्ता बारावी उत्तीर्ण. प्रत्यक्ष इंजिनियर्सकडून टेक्निकल आणि इंजिनिअरिंग शिक्षण, जागतिक प्रकल्पांचा अभ्यास, ग्लोबल करिअर घडवण्याची संधी अशा वैशिष्ट्यांनी सुसज्ज अजिंक्य D Y Patil University, the innovation university. संपर्क त्र्याऐंशी एकोणतीस चौदा सव्वीस पासष्ट.